वेलकम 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 वी आर गोइंग टू लर्न यूज फोन कॉल इंग्लिश हे इज नमस्कार कोण बोलत आहे आय थिंक वी गॉट डिस्कनेक्टेड मला वाटतं आपण तुटलो आहोत आय विल कॉल यू राईट बॅक मी तुम्हाला लगेच परत कॉल करेन कॅन यू हेअर मी ले क्लिअरली तुम्हाला माझे बोलणे स्पष्टपणे ऐकू येते का द सिग्नल इज पुअर हेअर इथे सिग्नल खराब आहे आय एम रनिंग आउट ऑफ बॅटरी माझी बॅटरी संपत आली आहे लेस टाक लेटर चला नंतर बोलूया प्लीज होल्ड ऑन सेकंड कृपया थोडा वेळ थांबा शॉपिंग अँड मार्केटिंग हाऊ मच इज दिस हे किती रुपयाला आहे ऑन सेल हे विक्रीसाठी आहे का डू यू हॅव धीस इन अनदर साईज तुमच्याकडे हे दुसऱ्या आकारात आहे का आय एम जस्ट ब्राउजिंग थँक्स मी फक्त पाहत आहे धन्यवाद मित्रांनो तुम्हाला माझ्या पाठीमाग म्हणायचं आहे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट चला पुढे बघूया कॅन आय रिटर्न धीस लेटर मी हे नंतर परत करू शकतो का आय विल टेक धिस वन मी ही एक घेईन डू यू ऍक्सेप्ट तुम्ही कार्ड शिव करता का ते खूप महाग आहे मला मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा प्रॅक्टिस करा प्रॅक्टिस इज मोस्ट इम्पॉर्टंट चला ट्रॅव्हल अँड ट्रान्सपोर्ट फेअर इज द जवळचे कुठे आहे हाऊ फार इज द एअरपोर्ट विमानतळ किती दूर आहे आय नीड अ कॅब टू द स्टेशन मला स्टेशनवर जाण्यासाठी टॅक्सी हवी आहे व्हॉट टाइम डज द ट्रेन लिव ट्रेन किती वाजता आहे कॅन आय हॅव अ विंडो सीट मला खिडकी जवळची सीट मिळेल का डू यू नो द रूट तुम्हाला मार्ग माहीत आहे का आय हॅव लाईक टू बुक अ तिकीट मला तिकीट बुक करायचे होते इज दिस सीट टेकन या सीटवर कोणी बसले आहे का थँक्यू फॉर वॉचिंग व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो तुम्हाला नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मेनी थँक्स गुड बाय